मराठी भाषा गौरव दिनाचं औचित्य साधत मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज मैदानावरती मनसेनं एक भव्य पुस्तक प्रदर्शन भरवलं आहे. पुस्तक प्रदर्शन दोन मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत असेल. महाराष्ट्रातील सर्व नामांकित प्रकाशक या प्रदर्शनात त्यांची पुस्तकं घेऊन सहभागी झाली आहेत. या प्रदर्शनाला मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी भेट दिली. शक्तीपीठ महामार्गामध्ये बाधित होणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना बाजारभावापेक्षा जास्त किंमत द्यावी, सर्व शेतकऱ्यांशी सरकारनं समन्वय साधावा आणि शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही हे पाहावं, अशा मागण्या शेतकऱ्यांचे नेते आमदार सदाभाऊ खोत यांनी केल्या आहेत. कोल्हापुरातील शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाला विरोध केलाय, त्या पार्श्वभूमीवर खोत यांनी मागण्या केल्या आहेत. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये ऐंशी दिवसांमध्ये आरोपपत्र पोलिसांकडून दाखल करण्यात आलं आहे. या आरोपपत्रातून वाल्मिक कराड हाच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा सूत्रधार असल्याचं पोलिसांनी दाखल केलंय. दोषारोपपत्रातून हे सिद्ध झालंय, त्यामुळे वाल्मिक कराड भोवती आता कारवाईचा फास पूर्णतः आवळला गेलाय. अलमट्टी धरणाच्या उंचीबाबत राज्य सरकारनं आपली भूमिका मांडली आहे. उंची वाढू द्यायची नाही हे सरकारचं आश्वासन आहे. याविरोधात काही कार्यवाही झाल्यास त्यावरती कठोर कारवाई करण्याची ग्वाही जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. अलमट्टी धरणाबाबत शेजारील राज्यांशी चर्चा झाली असल्याचं ते म्हणाले. क्रूरकर्मा औरंगजेबाची खुलताबाद इथली कबर सरकारनं तात्काळ हटवावी अशी मागणी शिवबांचा मावळा संघटनेच्या शिष्टमंडळानं जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. छत्रपती संभाजी महाराज यांचा चाळीस दिवस छळ करून हत्या केली, अशा क्रूरकर्मा औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात असणं चुकीचं आहे, त्यामुळे ती त्वरित हटवावी. यावेळी जिल्हाध्यक्ष जयदीप सरवदे, शहराध्यक्ष विनोद जाधव, शंकर कांबळे, जय धनंजय पन्हाळकर, दिग्विजय सरवदे आदी उपस्थित होते. स्वारगेट स्थानकामध्ये सात वर्षांपासून भंगारात काढलेल्या स्क्रॅप बस अखेर एसटी प्रशासनानं हटवल्या आहेत. क्रेनच्या सहाय्याने या बस हटवण्यात आल्या असून लवकरच त्यांची विल्हेवाट लावली जाणार आहे. त्यामुळे स्वारगेट बस स्थानकातील गुन्हेगारांचा अड्डा काही काळासाठी तरी उद्ध्वस्त झालाय. या ठिकाणी असणाऱ्या बसेसची अवस्था जय महाराष्ट्रानं सगळ्यात पहिल्यांदा दाखवली होती. आता पूर्णतः ही जागा मोकळी करण्यात आली असून सर्व बसेस बाजूला काढण्यात आल्या आहेत. शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी शेतकरी एकवटले आहेत. बारा तारखेला या भागातील सर्व शेतकरी मुंबईत धडक मोर्चा काढतील. स्थानिक खासदार, आमदार शक्तीपीठ महामार्गाच्या बाजूने आहेत की विरोधात आहेत हे त्यांनी स्पष्ट करावं अशी मागणी सुद्धा शेतकऱ्यांनी केली.
छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करण्याच्या विरोधात आज नागपुरात सकल मराठा समाज आणि शिवप्रेमींच्या वतीनं निषेध बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी कोणीही महाराजांबद्दल अपशब्द वापरतो अशांवरती कठोर कारवाई व्हावी यासाठी ही निषेध रॅली असल्याचं आंदोलकांनी सांगितलं. असा कायदा तातडीनं करण्याची मागणी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे करणार असल्याचं सुद्धा यावेळी सांगण्यात आलं. महाराष्ट्रामध्ये महापुरुषांचा अपमान करणाऱ्या विरुद्ध कठोर कायदा झाला पाहिजे का, त्यासाठी नागपूरच्या महाल परिसरातील गांधी गेट समोर स्वाक्षरी मोहीम राबवली जाते. प्रशांत कोरटकरसह अनेकांनी महापुरुषांबद्दल आक्षेपार्ह विधान केलं, मात्र त्यांच्यावरती कारवाई होत नाही. त्यामुळे राज्यात महापुरुषांचा अपमान करणाऱ्यांवरती कठोर कारवाई व्हावी अशी मागणी केली जाते. भिवंडी विविध क्षेत्र क्रीडा क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या गुणवंत खेळाडूंचा कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळाच्या वतीनं विशेष बैठकीचं आयोजन करून शाल, पुष्पगुच्छ तसेच सर्टिफिकेट आणि सन्मान निधी देऊन सत्कार करण्यात आला. इंद्रजित सावंत यांना धमकी आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी प्रशांत कोरटकरांसह आता नागपुरातील बेलतरोडी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी सकल मराठा समाज हा आक्रमक झाला असून कोल्हापुरात गुन्हा दाखल झाल्यानंतर कोल्हापूर पोलीस नागपुरात मागील दोन दिवसांपासून तळ ठोकून आहेत. पोलिसांकडून प्रशांत प्रशांत कोरटकर यांचा लोकेशन मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. बीडच्या केज तालुक्यातील मसाजोग इथल्या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातला तपास पूर्ण झाल्यानंतर सीआयडीनं जवळपास दीड हजार पानांचे दोषारोपपत्र बीड इथल्या न्यायालयामध्ये सादर केलं. त्यानंतर आता हे प्रकरण केज इथल्या विशेष मकोका या न्यायालयामध्ये चालणार आहे. स्वारगेट बस डेपोमधील बलात्कार घटनेनंतर महिला Congress नं तिरडी आंदोलन करत निषेध व्यक्त केला आहे. स्वारगेट बस डेपो व्यवस्थापन, पोलीस आणि सरकार याला जबाबदार असल्याचा आरोप महिला नेत्यांनी केला. महिला सुरक्षेसाठी स्वारगेट बस डेपोमध्ये काहीही व्यवस्था नाही, इथे गांजा विकला जात असल्याचा आरोप सुद्धा Congress च्या महिला नेत्या आणि आंदोलकांनी केला आहे. मुळशीच्या मध्ये मल्लिकार्जुन कुस्तीच्या निमित्तानं जंगी कुस्त्यांचा आखाडा भरवण्यात आला. यामध्ये खास आकर्षण हे महिला कुस्तीपटूंचे ठरले. यामध्ये चार सामने महिला कुस्तीपटूंचे ठेवण्यात आले होते. या सामन्यांना महिला प्रेक्षकांनी देखील मोठी गर्दी केली होती.
शनिदेवाला अभिषेक करण्यासाठी शिंगणापूर इथल्या शनिदेवाला आता केवळ प्रमाणित ब्रँडेड तेलच चढवण्यात येणार असून शनी शिंगणापूर देवस्थाननं घेतलेल्या निर्णयाची आजपासून अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या शनी शिंगणापूर इथल्या शनिदेवाच्या शिळेवरती आता केवळ ब्रँडेड खाद्यतेलानं अभिषेक करता येणार आहे. रेकॉर्डवरील आरोपीच्या झाडाझडतीचे पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांचे आदेश आहेत. स्वारगेट आगारात असलेल्या झालेल्या बलात्काराच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी बलात्कार, विनयभंग अशा प्रकारचे गुन्हे दाखल झालेल्या शहरातील सराईतांची झाडाझडती घेण्याचे आदेश दिलेत. मसाजोग सरपंच हत्या प्रकरणासह इतर मुद्द्यांवरून बीड जिल्हा चर्चेमध्ये आलाय. तसेच काही पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांवरती सामाजिक राजकीय नेत्यांनी आरोप केलेत. त्यामुळे आता बीड जिल्ह्यामध्ये काम करण्यास पोलिसांनी नकार घंटा दर्शवलाय. बीड नको, दुसरीकडे बदली करा असे विनंती अर्ज सुद्धा जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी महासंचालक व विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे सुपूर्द केले. धुळे शहरातून जाणाऱ्या पाझरा नदीचं पाणी कालव्याद्वारे धरणांमध्ये पोहोचावं यासाठी कालवे तयार करण्यात आले आहेत, परंतु या कालव्यांची अवस्था दयनीय झाली आहे. धुळे तालुक्यातील धुळे ते डोंगरगाव धरणाला जाणाऱ्या पाटचारीमध्ये पानवले तयार करण्यात आले, त्यामुळे पाटचारीतून पाणी जाण्यास अडथळा निर्माण होतोय. शक्तीपीठ महामार्गासाठी काढलेली सक्तीच्या भूसंपादनाची अधिसूचना रद्द झालीच पाहिजे या मागणीसाठी एकोणीस गावांमध्ये काळी गुढी उभारून निदेश निषेध करण्यात येतोय. शेतकरी हिताच्या तरतुदी असलेल्या मूळच्या दोन हजार तेरा भूमी अधिग्रहण कायद्याची कडक अंमलबजावणी करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली. वाढवण बंदरामुळे होणारी पर्यावरणाची हानी याबाबत तज्ज्ञ संस्था नेमण्याचा विचार करा असे सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला सांगितलं आहे. अटर्नी अटर्नी जनरल आर व्यंकटरामनजी व्यंकटरामनजी यांनी दाखल केलेल्या बंदरावरील स्थिती अहवालाचा अभ्यास केला आहे. त्याबाबतच्या सुनावणी दरम्यान न्यायमूर्ती अभय एस ओके ओक आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान यांच्या खंडपीठानं केंद्र सरकारला निर्देश दिले. पुणे स्वारगेटमधल्या घटनेनंतर संभाजीनगर बसस्थानकावरती रात्रीच्या वेळी पोलिसांकडून बंदोबस्तामध्ये वाढ करण्यात आली आहे. बसस्थानक परिसरात रात्रीच्या वेळी अतिरिक्त सुरक्षा रक्षकही तैनात करण्यात आले असून संशयितांची कसून चौकशी सुरू आहे.
Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्याच्या अपर पोलीस अधीक्षकपदी अन्नपूर्णा सिंग यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्यातील I P S अधिकाऱ्यांच्या गृह विभागातर्फे बदल्या करण्यात आल्या आहेत. यात अपर अधीक्षक सुनील लांजेवार यांच्या जागी I P S अधिकारी अन्नपूर्णा सिंग यांची नियुक्ती करण्यात आली. मढी इथल्या ग्रामसभेनं मुस्लिम व्यावसायिकांना यात्रेमध्ये बंदी करण्याबाबत घेतलेला ठराव हा नियमबाह्य असल्याचा निर्णय पंचायत समितीनं घेतला आहे. मढी इथल्या कानिफनाथ देवस्थानच्या यात्रेमध्ये मुस्लिम व्यावसायिकांना बंदी घालण्यात आली होती. यासंदर्भात पाथर्डी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी शिवाजी कांबळे यांनी वरिष्ठांना हा चौकशी अहवाल पाठवलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या भंडारदरा धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याची गळती सुरू असून प्रशासनात मात्र याकडे दुर्लक्ष करण्याचं चित्र आहे. ब्रिटिश काळात उभारण्यात आलेल्या भंडारदरा धरणातून शेकडो गावांना पिण्याच्या पाण्यासह शेतकरी पाणी पुरवठा करण्यात येतो. धरणातून सुरू असलेल्या पाण्याच्या गळतीमुळे अनेक गावं पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहतील. प्रशासनानं तातडीनं ही पाणी गळती बंद करण्याची मागणी होत आहे. जिल्ह्यातील खासगी सावकारीला चाप लावण्यासाठी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिलेल्या आदेशानुसार धडक कारवाई सुरू आहे. याच कारवाईचा भाग म्हणून सहकार उपनिबंधक कार्यालयानं खासगी सावकार प्रदीप भोसले यांच्या घरावरती छापे टाकत तिथून महत्त्वाची कागदपत्र जप्त केले. ग्रँट रोड ते मुंबई सेंट्रल दरम्यान गर्डरच्या कामासाठी अपडाऊन जलद मार्गावरती पश्चिम रेल्वेनं तेरा तासांचा ब्लॉक घोषित केला आहे. शनिवार रात्री दहा वाजल्यापासून रविवारी सकाळी अकरा वाजेपर्यंत असलेल्या या ब्लॉकमध्ये एकशे अडुसष्ट लोकल फेऱ्या रद्द राहतील. मध्य रेल्वेनं यापूर्वी सीएसएमटी ते भायखळा वडाळा रोड या दरम्यान दहा तासांचा ब्लॉक घोषित केला. मध्य हार्बर आणि पश्चिम रेल्वेवरील ब्लॉकमुळे दोनशे सत्तावीस लोकल फेऱ्या रद्द केल्या आहेत. बिहार बुद्धगया इथल्या महाबोधी महाविहार इथल्या एकशे एकोणीसशे एकोणपन्नासचा महाबोधी टेम्पल मॅनेजमेंट कायदा दुरुस्त करून महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यामध्ये द्या या प्रमुख मागणीसाठी अमरावतीच्या तिवसा इथल्या बौद्ध अनुयायी यांच्या वतीनं आंदोलन करत तिवसा तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. बुद्धगया इथल्या महाबोधी महाविहार हे जगातील बौद्ध धर्मियांचं एक पवित्र स्थळ आहे, परंतु हे स्थळ अन्य लोकांच्या ताब्यातून मुक्त करण्यात यावं अशी मागणी अमरावती जिल्ह्यामधून होत आहे. महाडचे ग्रामदैवत श्री वीरेश्वर महाराज यांचा छबिना उत्सव आज साजरा होतोय. या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. विविध ग्रामदैवतांच्या पालख्या वीरेश्वर महाराजांच्या भेटीला येतील. या निमित्त मंदिर आणि परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली.
जे जे समूह रुग्णालयाअंतर्गत सेवेत असलेल्या चतुर्थ श्रेणीतील बदली कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत घेण्याचे महाराष्ट्र प्रशासकीय लवादचे आदेश उच्च न्यायालयानं कायम राखत दोन हजार तीन पासून कायमस्वरूपी सेवेला लाभ घेण्यात आलेल्या परीक्षेत असलेल्या प्रतीक्षेत असलेल्या एकशे छत्तीस जणांना दिलासा दिलाय. वॉर्ड बॉय, I सफाई कर्मचारी व अन्य चतुर्थ श्रेणीतील बदली कामगारांना कायमस्वरूपी सेवेत सामावून घेतलं जाणार आहे. भंडारा लगतच्या जवाहरनगर आयुध निर्माणीमध्ये एल टी पी तेवीस या विभागात चोवीस जानेवारीला झालेल्या शक्तिशाली स्फोटामध्ये आठ कामगारांचा त्याच दिवशी मृत्यू झाला होता. या अपघातामध्ये जखमी असलेल्या आणखीन एका कामगाराचा मृत्यू झाला. फिटर जनरल पदावरती कार्यरत असलेले जयदीप बॅनर्जी यांचा रुग्णालयात मृत्यू झाला. अन्य जखमी कामगारांवरती अद्यापही नागपुरात उपचार सुरू आहेत. कुत्र्याच्या हल्ल्यात माणसांच्या मृत्यूच्या अनेक घटना घडल्या आहेत. याची गंभीर दखल घेत भारत सरकारनं श्वान पाळण्याबाबत मोठा निर्णय घेतला. सरकारनं परदेशी ब्रीडचे तेवीस श्वान घरात पाळण्यास बंदी घातली आहे. मात्र यामध्ये पिटबुल, रॉटविलर, टेरियर, वुल्फ घरात पाळण्यास बंदी घालण्यात आली आहे. यात pitbull, Rottweiler, terrier, wolf dog सारख्या परदेशी श्वानांचा सुद्धा समावेश करण्यात आला. अनेक भारतीय घरांमध्ये या प्रजातींचे श्वान आढळून येतात. मात्र केंद्र सरकारच्या निर्णयानंतर हे श्वान ठेवता येणार नाहीत, यांचाही समावेश यामध्ये करण्यात आला. पालकमंत्री नितेश राणे यांच्या संकल्पनेतून सलग दुसऱ्या दिवशी कोकण सन्मान कार्यक्रमाचं आयोजन देवगड इथे करण्यात आलं होतं. यावेळी कोकणातील निसर्ग सौंदर्य, विविधता आणि खाद्य संस्कृती याचे व्हिडिओ सुद्धा हे रील बनवून माध्यमातून जगामध्ये पोहोचवण्याचं काम करणाऱ्या रील क्रिएटर यांचा सन्मान करण्यात आलाय. कोकण हार्ट गर्ल अंकिता वालावलकर हिची उपस्थिती विशेष लक्षवेधी ठरली. तर यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा व अनेक नृत्य आविष्कार यांनी रसिकांची मनं जिंकली. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथे चोवीस डब्यांच्या गाड्या उभ्या करण्यासाठी फलाट क्रमांक बारा व तेराचा विस्तार केला जातोय. या कामाकरता मध्य रेल्वेकडून इंटरलॉकिंग कामासाठी विशेष ब्लॉक घेण्यात आला आहे. या ब्लॉकमुळे शनिवारी धीम्या रस्त्यावरील शेवटची ठाण्याची लोकल ही दहा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी सुटेल, तर जलद मार्गावरील शेवटची लोकल बदलापूरसाठी दहा वाजून पंचवीस वाजता सुटेल. अंतर्गत आणि मुख्य मेट्रोला जोडण्यासाठी घोडबंदर भागामध्ये पॉड टॅक्सीची सेवा उपलब्ध करून दिली जाणार आहे. शुक्रवारी ठाणे पालिकेच्या अरविंद पेंडसे सभागृहात या संदर्भातील प्रकल्पाचे सादरीकरण परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्यासमोर करण्यात आलं. प्रायोगिक तत्वावरती हा प्रकल्प राबवला जाणार असल्याची माहिती सरनाईक यांनी दिली. मीरा भाईंदर पालिका हद्दीतील हा प्रकल्प राबवला जाणार आहे. प्रवाशांची वाहतूक कोंडीतून सुटका होण्याबरोबरच वेळेची बचत सुद्धा होणार असल्याचा दावा सरनाईक यांनी केला.
ओबीसी वसतिगृहातील विद्यार्थ्यांना निर्वाह भोजन आणि शैक्षणिक भत्ता द्या असं निवेदन जालन्यातील ओबीसी वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी जालना जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय. मागील पाच ते सहा महिन्यांपासून ओबीसी वसतिगृहातील विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता, भोजन भत्ता आणि शैक्षणिक भत्ता देण्यात आलेला नाहीये. त्यामुळे भत्ता नसल्यानं विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होतीये. जिल्ह्यातील रेशन कार्ड धारकांनी ई केवायसी करण्यासाठी पंधरा मार्च शेवटची मुदत आहे. मुदतीमध्ये ई केवायसी केलं नाही तर सुमारे साडेपाच लाख धारकांना धान्य मिळण्याबाबत अडचणी येतील. सर्व कार्ड धारकांनी ई केवायसीसाठी शासनानं मेरा ई केवायसी ॲप सुरू केलं आहे. हे ॲप मोबाईलद्वारे डाउनलोड करून त्यात कुटुंबातील सदस्यांचे आधार क्रमांक टाकल्यावरती आलेल्या ओटीपीसह सबमिट केल्यानंतर ई केवायसी पूर्ण होईल. सध्या संपूर्ण राज्याचं लक्ष हे मसाजोग इथल्या देशमुख कुटुंबियावरती आहे. अशातच संतोष देशमुख यांना मरणोत्तर पुरस्कारानं सन्मानित करण्यात येत आहे. शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीनं देशमुखांना हा पुरस्कार जाहीर झाला. या निमित्तानं हिंगोलीच्या वसमत इथल्या देशमुख कुटुंब दाखल झालं होतं. मात्र पुरस्कार स्वीकारण्यासाठी वडील नसल्याची खंत वैभवी देशमुखनं यावेळी व्यक्त केली आहे. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना पुन्हा एकदा धमकी मिळाल्याची बातमी समोर येते. ऑडिओ क्लिपचं प्रकरण ताजं असतानाच इंद्रजित सावंत यांना पुन्हा धमकी देण्यात आली आहे. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांचे फॉरेन्सिक लॅबच्या पथकाने आवाजाचे नमुने घेतले. इंद्रजित सावंत यांनी आपला मोबाईल फॉरेन्सिक लॅबच्या टीमकडे दिला आहे. कराड उत्तरचे भाजपा आमदार मनोज घोरपडे यांनी कराड मसूर इथे सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या तयारीसाठी शेतकरी सभासदांना भव्य मेळावा घेतला. तसंच यावेळी कारखान्यातील सत्तेविरोधात रणशिंग फुंकलं. घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांच्या नावावरती दुसऱ्या हप्ता टाकण्यासाठी पाच हजारांची लाच मागणाऱ्या कनिष्ठ अभियंत्याला लुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं रंगेहात पकडल्याची घटना भोकरदन पंचायत समिती कार्यालयात घडली आहे.